श्री गुरुचरित्रातील एक दिव्य कथा, जी मनाला शांती देते. नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. आज आपण ऐकणार आहोत श्री गुरुचरित्रातील एक दिव्य कथा, जी मनाला शांती देते, श्रद्धा दृढ करते आणि जीवनात गुरुकृपेची अनुभूती करून देते. गुरुचरित्र वाचणे किंवा ऐकणे म्हणजे मनातील चिंता विरतात, घरातील नकारात्मकता नाहीशी होते, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्यावर चांगला परिणाम होतो. आजची कथा आहे श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी एका भक्ताचे आयुष्य कसे बदलले याबद्दल. चला तर मग भक्तीच्या या दिव्य प्रवासाला सुरुवात करूया. कथा सुरू होते. प्राचीन काळी करमाड नावाच्या प्रदेशात एक अत्यंत गरीब ब्राह्मण राहत होता. घरात अन्न नव्हते, पैसा नव्हता, पण श्रद्धा मात्र अगदी पर्वताप्रमाणे मजबूत होती. तो रोज परमेश्वराची प्रार्थना करत असे, हे नाथा, माझ्यावर कृपा करा, माझ्या जीवनातील अंधार दूर करा. पण दिवस गेले, परिस्थिती बदलत नव्हती. तो मनात खचला, पण देवावरील विश्वास कमी झाला नाही. एके दिवशी तो फार निराश होऊन नदीकिनारी बसला. तेव्हाच स्वर्गीय सुवास आला आणि पांढऱ्या वस्त्रांतील एक तेजस्वी ब्रह्मचारी त्याच्यासमोर उभे राहिले. तेच होते श्री नरसिंह सरस्वती महाराज. 3. श्री गुरूंचा आशीर्वाद. गुरु महाराजांनी त्याच्याकडे पाहून प्रेमाने विचारले, वत्सा, का रे चिंता करतोस? गुरुभक्ताला कधीच कमी पडत नाही. त्या गरीब ब्राह्मणाने आपली सारी व्यथा सांगितली. घरात अन्न नाही, नोकरी नाही, छोटी मुले आहेत, भविष्य अंधकारमय आहे. हे ऐकून श्री गुरूंनी स्मित केले आणि म्हणाले, काळजी करू नको. उद्या सकाळी तुझ्या घरी अतिथी येईल, त्यांची सेवा कर, तुझे भाग्य बदलून जाईल. ब्राह्मणाने त्यावर पूर्ण विश्वास ठेवला. 4. चमत्काराची सुरुवात. दुसऱ्या दिवशी सकाळी एका साधूने त्याच्या घरी येऊन भिक्षा मागितली. घरात अन्न नव्हते, पण ब्राह्मणाच्या पत्नीनं शेवटचा उरलेला भाकरीचा तुकडा साधूला दिला. साधूने प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, तुमच्या घरी कधीच अन्नाची कमतरता भासणार नाही. आणि चमत्कार घडला. त्या दिवसापासून घरात अन्नसंपत्ती वाढली, पैशांची कमतरता राहिली नाही, मुलांच्या शिक्षणाची सोय झाली, घरात शांती व आनंद निर्माण झाला. ते सर्व श्रीगुरूंच्या कृपेने झाले होते.
5. अंतर्मनातील परिवर्तन. एके दिवशी ब्राह्मण श्री गुरूंना भेटायला गेला. डोळ्यात अश्रू आणि हृदयात कृतज्ञता. तो म्हणाला, माझे जीवन बदलले गुरुदेव, पण हे कसे शक्य झाले? श्री गुरु शांतपणे म्हणाले, फक्त एकच कारण, श्रद्धा. जेथे श्रद्धा असते तेथे चमत्कार निर्माण होतात. गुरुचरित्रातील हा संदेश आजही तितकाच खरा आहे. 6. या कथेमधील संदेश. या कथेतून आपल्याला 3 गोष्टी शिकायला मिळतात. गुरुवरील विश्वास कधीच सोडू नये. 2. अतिथी, गरजू आणि धर्मवृत्तीने सेवा करावी. 3. श्रद्धा अधिक सद्गुण बरोबर चमत्कार. ज्याच्याकडे गुरुचा आधार आहे त्याला जीवनात कधीच एकटं पडावं लागत नाही. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, श्री गुरुदेव दत्त शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच दिव्य कथांसाठी श्री गुरुदेव दत्त आपल्यावर सदैव गुरुकृपा राहो. Thank you.